हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे वेगळा, म्हणजे खूप मला कमेंट्स असतात, बऱ्यापैकी लोकांना माहिती की मला पिंपल्सचा किंवा जे म्हणतो डार्क हेड्स, त्यानंतर जे असे काळे डाग वगैरे उठलेत तर त्याचा प्रॉब्लेम मला सारखा जाणवत असतो. म्हणजे जेव्हापासून ते अबॉर्शन वगैरे झालेत, आधी होते पण एवढे नव्हते, पण आता जरा जास्तच जाणवायला लागलाय. त्यानंतर खूप लोकांचं होतं तू स्किन केअर कशी करते किंवा स्किन केअर रुटीन तुझं काय असतं, तर ह्या बऱ्यापैकी कमेंट होत्या. तर ठीक आहे, आज शेअर करूयात. मी स्पेशल असं काही स्किन केअर रुटीन घेत नाही की म्हणजे नाही का हॉस्पिटलमध्ये वगैरे जाऊन, म्हणजे एकदा हॉस्पिटलमध्ये गेली होती पण त्यांनी सांगितलेलं की त्या ज्या गोळ्या आहेत त्या जर घेतल्या तर त्यांनी प्रेग्नन्सी अवॉइड करायला लागते, म्हणजे एक वर्ष तरी प्रेग्नन्सी नाही ठेवायला लागत, कारण त्या गोळ्या ज्या असतात ना त्याच्या ह्याच्यावरच ते लिहिलेलं असतं की अवॉइड प्रेग्नन्सी म्हणून. त्याच्यामुळे मग मी हॉस्पिटलचं काही ट्रीटमेंट घेतली नाही. ते म्हटले होते क्रीम्स वगैरे देतो पण त्याचा रिझल्टची आम्ही गॅरंटी घेणार नाही किंवा रिझल्ट येईलच किंवा नाही येईल किंवा पिंपल्स येणारच नाहीत, ह्या गोष्टींची आम्ही काळजी घेणार नाही असं त्यांनी साफ साफ सांगितलं होतं. त्याच्यामुळं मग मी तो सुद्धा हे नाही केलं की नकोच, त्यांनी वर्षभर कुठे थांबायचं, पुन्हा वेळ म्हणजे नाही का सोबत राहायला भेटतंय नाही भेटत, त्या गोष्टींची पण काही सांगू शकत नाही. त्यामुळं मी ती ट्रीटमेंट फॉलो केलीच नाही. आणि मला तरी असं वाटतं जर एखादं बेबी वगैरे असेल तर ती ट्रीटमेंट घ्यायला काही हरकत नाही, कारण मला ह्या खूप कमेंट्स होत्या, कारण सगळ्यांनाच माहिती आहे स्किन माझी कशी झाली आता ती, आणि ही माझी ओरिजिनल स्किन आहे, कोणताही इफेक्ट लावलेला नाही, कुठलाही फिल्टर लावलेला नाही. तर मी जवळून तर दाखवेनच कसा त्रास आहे ते ह्या सगळ्या गोष्टी. तर मग मला जसं साफ मत आहे, जर तुम्हाला एक बेबी असेल तर तुम्ही खूप म्हणजे डॉक्टरांना रेफर वगैरे करा पिंपल्ससाठी, जर पण जर नसेल तर मग तुम्ही ह्या गोष्टी करूच नका. तर चला सुरुवात करूयात आता. तरी जी ही मी सांगतेय ते प्रत्येकाच्या स्किनला अप्लाय होईल असं नाही, कारण प्रत्येकाची स्किन वेगळी असते, कोणाची ऑइली असते, कोणाची ड्राय स्किन असते. माझं तर कधी काय कॉम्बिनेशन होतं मला समजत नाही, कधी कधी खूप ऑइली जाणवते तर कधी कधी खूप ड्राय, की आपण हिवाळ्यात कसं स्किनवर होतं एकदम असं पांढरं पांढरं पडणं तसं होतं. त्याच्यामुळं प्रत्येकाची स्किन वेगळी आहे. मी माझी स्किन कशी आहे ते सांगते. आत्ता सध्या माझी स्किन थोडीशी ऑइली आहे, म्हणजे इथं नाकाच्या इथं वगैरे सकाळी उठल्यानंतर जर ऑइल येत असेल तर समजायचं ती ऑइली स्किन आहे. तर त्याचं जे काही रुटीन आहे माझं ते सांगतेय. म्हणजे ह्याच्या आधी मी काय केलं नव्हतं, पण मला एक आमच्या ओळखीचे आहेत त्यांनी सांगितलं की आंबे हळद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर चला त्या रुटीनला आता सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात. ही आहे आंबे हळद, त्याचं ही काय म्हणतो आपण हे ती हळद सुट्टी नाहीये. तर ही आणि हा छोटासा दगड आहे, म्हणजे ह्याच्यावर मी हे करते. तर असं करून घ्यायचं, म्हणजे आपल्या स्किनला केवढं लागतंय तेवढं. पण हो, आंबे हळद आहे ना, ही प्रॉब्लेमॅटिक स्किनसाठीच वापरली जाते. मी एवढं फेशियल वगैरे करत नाही जास्त, पण आत्ता थोडेफार करायला लागले, म्हणजे एक महिन्यातून किंवा एक नाही पण 3-4 महिन्यातून करायला लागले. हे बघा, हे असं होतं. हे असं कंटिन्युअली करत राहायचं, जेवढं आपल्या स्किनला लागतंय तेवढं. मी अशीच अप्लाय करते, म्हणजे दाखवते. त्यानंतर त्याला थोडंसं स्क्रब करायचं. आज ना बाहेरचा आवाज खूप येत असेल, कारण आज बाहेर खूपच कालवा आहे. माझ्या ब्लॉगिंगचं टायमिंग आणि त्यांचं काल गोंधळ करायचं टायमिंग बऱ्यापैकी मॅच व्हायला लागले. कालच्या ब्लॉगला पण खूप छान छान कमेंट्स आल्या, त्याबद्दल धन्यवाद. आणि मी एका कमेंट्सच्या रिप्लायचा पण ब्लॉग बनवलेला की ती मुलगी काय म्हटलेली त्याच्याबद्दल, तर खूप छान कमेंट्स आल्या त्याच्याबद्दल. एक होती कमेंट की तुझ्यात ॲटिट्यूड वाटत असेल, तर एकच सांगते, जो मला अनुभवत असेल ना, माझ्या फ्रेंड सर्कल म्हणा किंवा जे कोण मला सोशल मीडियावर भेटत असेल ते, त्यांना माहिती मी कशी आहे. जो अनुभवतच नाही त्याला काय माहीत असणार आपण कसं आहे. तर मी आधी हे सगळं स्किनला अप्लाय करून घेते आणि त्यानंतर मग म्हणजे असंच अप्लाय करून घेते सगळीकडं, आणि त्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर हे अप्लाय करून झालेलं आहे आणि हे बघू शकता, म्हणजे जे डार्क स्पॉट आहेत ते दिसत आहेत. मी हे किती एक 10 दिवस झालं, 10 दिवस नाही, इकडं आल्यापासून तर नाहीच केलं, पण गावाला होती तेव्हा करत होती. तर <laughs> मध्ये बघताय तर ना मला बऱ्यापैकी खरंच फरक जाणवला. आंबे हळद ते ना स्किनसाठी खूप छान आहे. आणि त्यानंतर टोमॅटोने असा मसाज करायचा, जेणेकरून काय होतं माहिती का, टोमॅटोची टॅनिक पॉवर असते ना, ते अब्झॉर्ब करायची पॉवर खूप भारी असते. तर घ्यायचं, मी छोटे छोटे दोन घेतलेले, जेणेकरून वायाला पण नको जायला. आणि हे करायचं असं. त्याला साई पण वापरली जाते, म्हणजे आपली जी खाण्यातली असते ना, पण माझी ऑलरेडी स्किन ऑइली झाली आहे आणि त्यात साई वापरणं आता जेव्हा ह्यांच्यासोबत जाईल तेव्हा हे करेन. पण तुम्ही रिझल्ट आहे ना लास्ट लगेच बघू शकता, थोडा का होईना रिझल्ट हा दिसतोच.
इथं समोरच्या बिल्डिंगमध्ये चाललेलं आहे काम, त्याच्यामुळं आवाज येणार येत असेल. पिंपल्स यायचे कमी झालेत, बारीक बारीक यायला लागलेत, पण मी ते फोडलेले पिंपल्स, त्याच्यामुळे ना मला ते तर खड्डे खड्डे पडलेत आणि खड्डे नाही भरून निघत. पिंपल जातात, डाग पण जातात, पण खड्डे आहेत ना नाही भरून निघत. काय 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 करतात की डायरेक्ट हे सगळं मिक्स करतात आणि चेहऱ्याला अप्लाय करतात. म्हणजे आंब्या हळदची पावडर भेटते ती, पण मला वाटतं आंब्या हळद उगळून हे केली ना कच्च्या दुधात तरी छान आहे. मी डायरेक्ट पाण्यात केली, पण कच्च्या दुधात पण करतात. आणि जर तुम्हाला जास्त भारी रिझल्ट हवा असेल ना तर कच्चं दूधच वापरा आणि त्यानंतर टोमॅटोने असा मसाज करा. ज्यांची ऑइली स्किन नाही त्यांनी साय वगैरे वापरली तरी चालेल. आणि करायचं 10 मिनटं करायचं. मी तर हा 2 ते 3 मिनटं मी पूर्णपणे मसाज करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघा, थोडेफार प्रमाणात का होईना थोडासा हे जाणवलेला आहे. मी पिंपल्स फोडले त्याच्यामुळं बघा. आणि कपाळावर माझे एवढे नाही आहेत, फक्त छोटे छोटे पिंपल्स आहेत. कपाळ रिकामच आहे बऱ्यापैकी. तर चला आता हे 5 मिनिटं ठेवायचं आणि त्यानंतर चेहरा एकदम थंड पाण्याने क्लीन करून घ्यायचा. तर आता मी हे 5 मिनिटं ठेवते आणि नंतर चेहरा क्लीन केल्यावर पुन्हा एकदा व्लॉग कंटिन्यू करते. पण तुम्हाला जाणवत असेल की थोडाफार का होईना चेंज चेहऱ्यामध्ये दिसतोय. तर आता हे बऱ्यापैकी सुकलंय, मी जास्त वेळ ठेवणार नाहीये. आणि ह्याने कसं असं थोडंसं चुनचुनल्यागत पण होतं. जर नुसती आंबे हळद लावली तर नाही काही प्रॉब्लेम होत, पण जर हे लावलं ना टोमॅटो वगैरे तर थोडंसं चुनचुनल्यागत होतं. तर आता मी हे क्लीन करते आणि म्हणजे एकदम थंड पाण्याने करायचं, कुठलाही साबण वापरायचा नाही, कुठलाही फेस वॉश वापरायचा नाही, काहीच वापरायचं नाही. तर आता हे क्लीन करते आणि त्यानंतरचं काय आहे किंवा कसे चेंजेस दिसत आहेत ते दाखवते. तर मी असं पाण्याने एकदम थंड पाण्याने चेहरा क्लीन केलाय. थोडासा पिवळसर दिसतोय कारण आंबे हळद लावल्यामुळं चेहरा पिवळा दिसतो. तर एकदम ह्याला नॉर्मली असं ड्रॅप करायचं, जास्त हे करायचं नाही.
तर बघा, फरक तुमच्या समोरच आहे. खूप लवकर जाणवतो आणि हे कंटिन्यू केलं ना तर खूप लवकर जाणवेल. इथं फक्त एवढाच आहे डाग आहे, पण इकडच्या साईडला भरपूर आहे. इथं पण फक्त एवढाच आहे. ते मी पिंपल्स फोडलेली, पण इकडे भरपूर आहेत. आणि आता हे काय होतं माहिती का, टॅनिंग जातं ना मग असं पोर्स वगैरे ओपन होतात. मग मी ना एक हिमालयाचा फेस पॅक आहे तो लावते, पण मी तो कोणाला म्हणजे मी असं म्हणत नाही की तो यूज करा, कारण मी तो कोणालाच रिकमेंड करणार नाही. तो माझा पर्सनल म्हणजे मी माझ्यासाठी यूज करते, कारण मला दुसऱ्याची स्किन कशी आहे किंवा कशी नाही ह्या गोष्टी माहीत नाही. सो तो मी माझ्यासाठी अप्लाय करते. पण माझं जे रुटीन आहे या स्किनच्या बाबतीत तर ते दाखवते. तर हा हिमालयाचा नीम पॅक आहे, लिंब म्हणू शकतो आपण आपल्या भाषेत. तर ह्याच्यामध्ये ना हा पिंपल प्रोन स्किन आहे, हा टर्मरिक पण यूज केलेले जाते ह्यात. आणि ह्याने काय होतं माहिती का, असं चेहरा जो आहे ना तो जो ऑइलनेस आहे किंवा जो पोर्स वगैरे आहेत ना ते ॲब्सॉर्ब करण्याचा प्रयत्न करतो. माझा हा सेल्फ एक्सपिरियन्स आहे, मी कोणालाही सजेस्ट करत नाही, कारण प्रत्येकाची स्किन वेगळी असते. हा आंबे हळद सजेस्ट करीन, टोमॅटो हळद सजेस्ट करीन, कारण ते प्रत्येकाच्या स्किनला सूट होऊ शकतात. पण हा पॅक मी अजिबात सजेस्ट करत नाहीये. उद्या असं व्हायला नको की मी सांगितलं म्हणून झालं. आणि त्यानंतर अशी पण कमेंट होती एक की फौजीची बायको स्मार्ट असते, ॲक्टिव्ह असते, पण तू तशी नाहीयेस. खूप आधी कमेंट होती, पण आज मला ती आठवली. तर फौजीची बायको स्मार्ट असते, ॲक्टिव्ह असते, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण ती प्रत्येक फौजीला ज्याच्या त्याच्या ह्यानी सूट व्हायला लागते. मान्य आहे माझ्यापेक्षा ते हँडसम आहेत, भारी दिसतात, पण मी त्यांना परफेक्ट मॅच होते असं ते स्वतः म्हणतात. तेच नाही, त्यांचं पूर्ण गाव म्हणतो. <laughs> तर ठीक आहे, आता हे मस्त लावून घेते. ह्याच्यात ते ना लिंबाचं प्रमाण जास्त आहे, एवढं घेतले म्हणजे आपल्या जेवढं चेहऱ्याला लागेल ना तेवढं घ्यायचं. आणि फौजीसोबत राहायचं कोणाचं पण काम नाही आहे. आमच्या स्मार्ट वगैरे म्हणता ना तुम्ही, त्यांचा तर अजिबातच नाही आहे. आता पण चेहऱ्याची आग होते, कारण ह्यात पण लिंबाचं वगैरे प्रमाण आहे. तर असं मी बॉडीला पूर्णपणे अप्लाय करून घेतलेलं आहे. हा प्रकार एक प्रकारे फेस मास्कच होतो. हा मात्र पूर्ण सुकून द्यायचा. मी ते आंबे हळद पूर्ण सुकून दिली नव्हती, पण हा मात्र पूर्ण सुकून देणार. आणि त्यानंतर स्किन कशी होती आणि पोर्स कसे दिसत आहेत ना माझे ते दाखवते.
तर आता बऱ्यापैकी सुकलेला आहे. हे लावल्यानंतर आहे ना असं स्किन पूर्ण ॲब्झॉर्ब होते, त्यामुळे बोलायला पण व्यवस्थित जमत नाही. म्हणजे हे जे आपलं गाल वगैरे आहेत ना ते एकदम टाईट होतात किंवा पूर्ण जो चेहरा आहे ना तो पूर्णपणे टाईट होतो, एक प्रकारे फेस मास्क लागल्यासारखा होतो. आणि हा पूर्ण सुकलाय बघू शकता. आणि जिथं जिथं पोर्स आहेत ना तिथं तिथं ते पोर्स काय म्हणतो आपण एक प्रकारे जे त्यामधले हे असतात ना व्हाईट हेड्स, ते ॲब्झॉर्ब करण्याचा प्रयत्न करतात. तर मला इथं आहेत पोर्स फक्त, तर बघू शकता इथं कसं झालेलं आहे. त्यानंतर इकडं नाही आहेत आणि वर कुठं नाही, फक्त ह्याच गालावर एवढेच आहेत पोर्स. तर तुम्हाला मी जवळून दाखवते हे कसे झाले, बाकी कुठंच झालेलं नाहीये. इथं आहे थोडं आता क्लीनअप वगैरे करेन. त्यानंतर तुम्हाला चेहरा दाखवते. असं एकदम पाणी हे करायचं, असं घासायचं वगैरे अजिबात नाही. त्याला पाण्याचा अप्लाय थोडं झालं की ते ऑटोमॅटिक असं खाली गळायला सुरुवात होते. म्हणजे जे पॅक येतो तो असं घासायचं वगैरे अजिबात नाही, नुसतं पाणी मारायचं, तो ऑटोमॅटिक क्लीन होतो. तर आता क्लीन करून येते. आणि मी चेहरा क्लीन केलाय एकदम स्वच्छ. आणि जो रिझल्ट आहे ना तुम्ही स्वतः बघा. व्हिडिओ बनवते त्याच्यामुळं. रिझल्ट तुम्ही स्वतः जवळून बघा, कोणताही इफेक्ट वापरलेला नाही किंवा काहीच नाही, जे काय आहे ते एकदम नॉर्मल आहे, कारण बाहेर चाललेला आहे आवाज. तर म्हणजे जेवढ्या मला टिप्स आहेत ना तेवढ्या मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर होप्स हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल किंवा माझं जे स्किनचं रुटीन आहे ते आवडलं असेल. पण हा ह्यातून मला 99% फीडबॅक भेटलेला आहे की बाबा हा ठीक आहे, मला तो व्यवस्थित सूट झाला आहे. आणि आधीचा स्टार्टिंगचा ब्लॉग स्टार्ट करताना आणि आता एंड करताना तुम्ही स्वतः बघू शकता चेहऱ्यामध्ये किती फरक जाणवतोय तो. सो हा व्लॉग पण इथंच एंड करते. बाय. कसा वाटला नक्की सांगा.